नमस्कार, आज मी तुम्हाला दत्तजयंती कशी साजरी करावी आणि दत्त जयंतीची पूजा कशी करायची आणि कोणत्या वस्तू दान करायला पाहिजे ते सांगणार आहे. दत्तगुरूंच्या उपासनेने सर्व सांसारिक अडचणी दूर होतात आणि जीवनात प्रगतीचा मार्ग सुकर होतो असं म्हणतात. दत्त जयंतीला दत्ततत्व हजार पटीने पृथ्वीवर कार्यरत असतं आणि म्हणूनच दत्त जयंतीला दत्तगुरूंच्या कृपेचा लाभ अवश्य घ्यावा असंही सांगितलं जातं. तुम्हालाही दत्तगुरूंच्या कृपेचा लाभ घ्यायचा असेल तर दत्त जयंती अवश्य साजरी करा. यंदा दत्त जयंती 26 डिसेंबर 2023 ला आहे. पण दत्त जयंती साजरी करायची म्हणजे नक्की काय करायचं या दिवशी हे जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. दत्त जयंती हा सण मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशीच दत्तगुरूंचा जन्म झाला होता. dattaguru म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीचा एक रूप आहे. दत्तगुरूंनी स्वधर्म आणि स्वसंस्कृती संकटग्रस्त असताना त्याची जोपासना आणि संरक्षण करण्याचं महत्त्वाचं कार्य केलं. दत्तगुरूंचे आई वडील म्हणजे अत्री ऋषी आणि सती अनुसया. त्यांना दुर्वास आणि सोम हे दोन भाऊ सुद्धा होते. सत्व, रज, तम या त्रिगुणांचे प्रतीक म्हणजे त्रिमूर्ती dattaguru मानले जातात. दत्तांची उपासना करण्याचे तीन प्रकार सांगण्यात येतात. गुरुमंत्रांचे अथवा गायत्री मंत्राचे स्मरण किंवा श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करूनही उपासना केली जाते. दत्त जयंतीच्या आधी दत्त नवरात्र सुरू होतं तेव्हाच या पारायणाला सुरुवात होते. जर पारायण करणं शक्य झालं नसेल तर दत्त जयंतीला श्री गुरुचरित्राचा एखादा अध्याय वाचला तरी सुद्धा चालतं. आता बघूया दत्त जयंती पूजा कशी करावी. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्नान उरकून मग दत्तगुरूंची पूजा करावी. तुमच्या घरात दत्तगुरूंची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर तिची पंचोपचारे पूजा करावी. दत्तगुरूंची पूजा करत असताना दत्तगुरूंना पिवळी झेंडूची फुलं नक्की अर्पण करावी. त्याचबरोबर दत्तगुरूंना अत्तर आवडते तेही लावावे. दत्तगुरूंसाठी चंदन, केवडा, चमेली, जाई, अंबर यापैकी कुठली तरी एक उदबत्ती लावावी. दत्तगुरूंना नेहमी पिवळे आणि केशरी वस्त्र अर्पण करावे. श्री dattatreya ही योगसिद्धी प्राप्त करून देणारी देवता आहे. संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज आदी संतांनी सुद्धा दत्तात्रेयांचा त्रिमुखी असण्याचा उल्लेख आपल्या अभंगातून केला आहे. दत्तगुरूंची पूजा करत असताना उजव्या हातामध्ये एक फूल आणि थोड्या अक्षदा घेऊन एका मंत्राचं उच्चारण करावं. ओम अस्य श्री dattatreya स्तोत्रमस्ते भगवान नारद ऋषी अनुष्टुप छंदशा श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त पित्यर्थ जपे विनियोग. हा त्यानंतर ते फूल आणि अक्षदा अर्पण करून आणखीन एका मंत्राचे उच्चारण करावे. जटाधर पांडुरंग शूलहस्त कृपानिधिम सर्व रोगहर देव dattatreya भज. त्याचबरोबर श्री दत्ताची पूजा, धूप, दीप, आरती हे सगळं करून घ्यावं.
त्याचबरोबर दत्तगुरूंचा एक मंत्र आहे, त्याचा जपही करावा. मंत्र असा आहे, ओम द्रा dattatreya नमः. या मंत्राचा एक माळ जप करावा. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचं भजन कीर्तन कुठे ना कुठेतरी आयोजित केलेलं असतं, तिथे नक्की जावं. दत्त मंदिरात जाऊन दत्तगुरूंचं दर्शन घ्यावं, भजन कीर्तनामध्ये सहभागी व्हावं. दत्तगुरूंना सुटवंड्याचा प्रसाद दाखवून भक्तांमध्ये त्याचं वाटप करावं. दत्तगुरूंना मी मगाशी म्हटलं तसं पिवळी फुलं आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पित करावी. त्याचबरोबर अवधूत गीता पाठ केल्याने सुद्धा पितृदोषापासून मुक्ती मिळते. दत्त जयंतीपूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचं पारायण असतं आणि दत्त जयंतीला या पारायणाची समाप्ती असते. तर मी मगाशी म्हटलं तसं तुम्ही गुरुचरित्राच्या एखाद्या अध्यायाचं पारायण दत्त जयंतीच्या दिवशी करू शकता किंवा तुम्हाला जर पारायण करणं शक्य झालं नाही तर दत्तगुरूंच्या प्रभावी असं स्त्रोत आहे दत्तबावनी, हे सुद्धा तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी म्हणू शकता. ज्या दिवशी अत्री ऋषी आणि सती अनुसया यांच्या घरी दत्तगुरूंनी जन्म घेतला तो दिवस म्हणजे दत्त जयंतीचा दिवस. असुरी आणि राक्षसी शक्तींना पूर्वी दैत्य म्हणत. देवगणांनी आसुरी शक्ती दूर करण्यासाठी केलेले सर्व प्रयत्न विफल ठरले. तेव्हा ब्रह्मदेवांनी दिलेल्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी विविध रूपात दत्तगुरूंनी अवतार घेतला आणि दैत्यांना नष्ट केले. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंच्या जन्माची कथाही अवश्य ऐकावी. देशभरात दत्त जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. देवळांमध्ये प्रचंड गर्दी या दिवशी बघायला मिळते. उत्सवापूर्वी 7 दिवस भजन, पूजन, कीर्तने, गुरुचरित्र सप्ताह सगळीकडे पाहायला मिळतो. या दिवशी अन्न भंडारे घातली जातात, पालख्या निघतात. दत्त जयंती हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी दत्ततत्व 1000 पटीने अधिक असं पृथ्वीवर कार्यरत असतं. त्यामुळे दत्तगुरूंची या दिवशी मनोभावे सेवा केली असता त्याचा लाभ निश्चितच होतो. दत्त जयंतीच्या दिवशी चुकूनही काही कामं मात्र करू नका. दत्त जयंतीच्या दिवशी मांस आणि मदिरा यांचं सेवन चुकूनही करू नका. सात्विक अन्न घ्या. तुम्ही जरी उपवास करणार नसाल तरी अन्न मात्र सात्विक घ्या. कुठल्याही प्रकारचं मांस आणि मदिरा यांचं सेवन दत्त जयंतीला चुकूनही करू नये. त्याचप्रमाणे दत्त जयंतीच्या दिवशी घरात आलेल्या पाहुण्यांचा अपमान करू नये. दारात कोणी काही मागायला आलं तर त्याला रिकाम्या हाती जाऊ देऊ नये. सगळ्यात महत्त्वाचं, दत्त जयंतीला तोंडातून अभद्र शब्द बाहेर पडतील असं काहीही करू नये किंवा सावध वागावं. कुणालाही शिवीगाळ करू नये, कोणाचाही अपमान करू नये. दत्त जयंतीच्या दिवशी जमेल तेवढं दत्तगुरूंचं नामस्मरण करावं आणि सात्विक आहार घेत संपूर्ण दिवसभर चांगले आचार आणि विचार ठेवावे. दत्त जयंतीला दत्तगुरूची कृपा व्हावी यासाठी तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. गोरगरिबांना ज्याची गरज असेल त्या वस्तूंचं दान दत्त जयंतीला अवश्य करावं. त्याचबरोबर औदुंबर वृक्षामध्ये dattaguru वास करतात, त्यामुळे औदुंबर वृक्षाचंही दर्शन या दिवशी अवश्य घ्यावं. दत्तस्तुती या दत्तस्तोत्राचं दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही पठण करू शकता किंवा गुरुलीला अमृत, गुरुगीता यासारख्या पोथीचं वाचनही दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही करू शकता.
अगदी सगळंच करायला जमणार नाही, पण त्यातली एक गोष्ट जरी तुम्हाला करायला जमली तरी सुद्धा दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव येऊन तुम्हाला मनशांतीचाही अनुभव येईल. दत्त जयंतीच्या दिवशी ज्या वस्तू दान करायच्या आहेत त्या कशा दान करायच्या आहेत, तर पिवळी चण्याची डाळ, पिवळी मुगाची डाळ, पिवळी केळी, पिवळी मोहरी, पिवळे फुलं, पिवळे गंध, पिवळ्या रंगाचा भोपळा, पिवळे वस्त्र, पिवळे हळकुंड, पिवळे केलेले जानवे, हळद कुंकवातील हळद, पिवळ्या अक्षदा या प्रकारे सगळं पिवळ्या वस्तू दान करायच्या आहेत. पिवळ्या वस्तू दान करण्याचं दत्त जयंतीला महत्त्व आहे, कारण पिवळा रंग हा दत्तगुरूंचा प्रिय असा रंग आहे. त्याचबरोबर 52 श्लोकी गुरुचरित्र पठणही तुम्ही दत्त जयंतीला करू शकता. तुम्हाला दत्तगुरूंसाठी गुरुचरित्र पारायण करायला जमलं नसेल तर तुम्ही 52 श्लोकी गुरुचरित्र पठण दत्त जयंतीला करू शकता. सध्या कलियुग सुरू असून सगळीकडे अनाचरणी पाप वाढलेलं दिसतं. समाज सात्विकतेकडून परावर्त होत चाललेला दिसतो. यासाठी स्वतःची सात्विकता वाढवणं आवश्यक आहे आणि स्वतःची सात्विकता वाढवण्यासाठी स्वसाधना अनिवार्य आहे. स्वतः साधना केल्यानंतर समाजाला ही साधना करण्यासाठी आपण प्रेरित करू शकतो. याला समष्टी साधना म्हणतात. दत्तगुरूंची सेवा, साधना, उपासना परिपूर्ण होण्यासाठी स्वतःसाठी आणि समाजासाठी एक व्यक्ती म्हणून आपण समष्टी साधना ही करायला हवी. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची पूजा झाल्यानंतर दत्तगुरूंची आरती अवश्य करावी आणि त्यानंतर प्रसाद वाटप करून दत्त जयंतीचा उत्सव आनंदात साजरा करावा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दत्त जयंती कशी साजरी करावी आणि दत्त जयंतीची पूजा कशी करायची आणि कोणत्या वस्तू दान करायला पाहिजे हे सांगितलं आहे. धन्यवाद.